Smart Ahmednagar News.
पस्तीस हजार रुपये किमतीच्या तीन इलेक्ट्रिक मोटार तीन आरोपींकडून जप्त. संघटितपणे मोटरपंप चोरी करणारी तिसरी टोळी राहुरी पोलिसांकडून जेरबंद. संघटित गुन्हेगारी करिताचे भारतीय न्यायसंहिता कलम एकशे बारा दोन हे कलम वाढवण्यात आले. राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतून दिनांक दोन जुलै ते तीन जुलै दोन हजार चोवीस दरम्यान फिर्यादी नामे श्री श्याम शरद शिंदे वय तीस वर्षे धंदा शेती राहणार जातप तालुका राहुरी यांचे जातप शिवारातील विहिरीमध्ये असलेली पाच हजार रुपये किमतीची पाच हॉर्स पॉवरची पाणबुडी इलेक्ट्रिक मोटर अज्ञात इसमाने चोरून नेल्याबाबत भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलीस निरीक्षक संजय ठेंगे राहुरी पोलीस स्टेशन यांना जातप गावातील नागरिकांमार्फत माहिती मिळाली की सदरची चोरी ही इसम नामे कैलास शामराव सोनवणे वय पंचवीस वर्षे, देविदास रोहिदास मोरे वय सत्तावीस वर्षे, अविनाश विश्वनाथ पवार वय तीस वर्ष सर्व राहणार काणेगाव तालुका श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर यांनी केली असल्याची माहिती मिळाल्यावरून सदर आरोपीस दिनांक चार आठ दोन हजार चोवीस रोजी अटक करून आरोपी मजकूर यांनी संघटित होऊन गुन्हा केल्याने संघटित सदर गुन्ह्यास भारतीय न्यायसंहिता कलम एकशे बारा दोन हे कलम वाढवून मान्य न्यायालयापुढे हजर करून पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली. पोलीस कस्टडी रिमांड घेण्यासाठी सरकारी अभियोक्ता श्री रवींद्र गागरे यांनी पोलिसातर्फे बाजू मांडली. पोलीस कस्टडी दरम्यान चोरलेल्या इलेक्ट्रिक पाण्याच्या तीन मोटारी आरोपीने बंधाऱ्यालगतचे ओढ्यातून काढून दिल्याने ते भारतीय साक्ष्याधिनियम तेवीस दोन अन्वये तपासी अधिकारी सहाय्यक फौजदार श्री विष्णू आहेर यांनी जप्त करून एकूण पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. फिर्यादीचे मोटारीचे तपास सुरू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, महाअपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलबुर्मे साहेब, महा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, सहाय्यक फौजदार श्री विष्णू आहेर, तपास पथकातील police head constable Vikas Salve, Suraj Gaikwad, Rahul Yadav, Sandeep Thange, police Naik Pravin Bagul, police शिपाई प्रमोद ढाकणे, सचिन ताजणे, नदीम शेख, अंकुश भोसले, सतीश कुऱ्हाडे यांनी केली.
Smart Ahmednagar News.